बाई मेघा, तयारी करणं, तयारी नाही करा लागत काय? करून घे ना तयारी.
आई, तयारी करून कुठं जावाचं आहे आपल्याला? हा, कुठं चालली काय घुमाले?
अव कुठं नाही जावाचं आहे आपल्याले. आता येऊन राहिले ना तुझे सासरे, रस्त्यानंच आहे म्हणून म्हणून राहिली का तयारी करून घे बा. हा, अशा कपड्यावर जाशील काय त्याच्यासमोर? चांगलं वाटते काय ते?
काय झालं आई माया कपडेले? एवढे बेकार कपडे नाही आहे माये, व्यवस्थितच आहे. हा, काय लस बेकार दिसून राहिली काय मी?
बेकार नाही दिसत तू, आता घरच्या घरी चालून जाते. हा, माय बापा पुढं सासरे पुढं चालते काय असे कपडे? हा, नाही तर काय म्हणन का माई सून तर बापा पॅन्ट घालते, टी शर्ट घालते, हा असे म्हणन ना. म्हणून म्हणून राहिली. आता रस्त्यानं असन ते लोक येऊनच राहिले तर साडी गिडी घालून तयार राय. हा, घरी येईन तर चाय नाश्ता पाणी द्या नाही लागणार काय त्याले?
काय झालं मग पॅन्ट घालते आणि टॉप घालते तर? हा, आता जमानाच तसा आहे, आता तर चालते. पहिल्यासारखं राहिलं काय आई? आता सगळंच चालते म्हटलं.
हो चालते, पण आपल्या घरी चालून जाते म्हटलं. हा, आपल्या घरी कोणी पोरी बारी येईन, सुनवारी येईन तर आपण चालून घेतो, पण सगळ्याच्या घरी सारखं रूल नाही राहत ना. कोणाच्या घरी चालते, कोणाच्या घरी नाही चालत. हा, आता तुया सासूरवाडीत काय माहीत बापा चालते नाही चालत.
चालते आई, आता सगळीकडेच चालते ना, काय त्याच्याच घरी नाही चालणार काय?
जाऊ दे ना, आता आपल्या घरी येऊन राहिले तर आपल्या घरी साडी घालून घे तू. हा, तुया सासूरवाडीत गेल्यावर विचारजो तुया सासूले, हा तुया नवऱ्याले कोणते कपडे घालू काय घालू, हा तशी राहायजो मग. पण आता आपल्या घरी येऊन राहिले तर तू साडी घालून घे.
बरं ठीक आहे, साडी घालायलाच लावतं वाटते तू, माया मागच पडली. साडी घाल, तयारी कर, साडी घाल. तर तुया मान ठेवतो मी, येतो तयारी करून साडी घालून.
घालून घे थोड्या वेळसाठी. हा, 1-1.5 घंटा थांबन मग चालले जाईन. हा, मग काढून फेकून देजो साडी.
ठीक आहे ना, तर घालून राहिली ना.
कर मग तयारी. आले वाटते, हॉर्न वाजून राहिले.
आले आई, आले.
जाय ना मग पटकन चालली जाय ना. हा जाय, साडी घाल आणि ये पाणी गिनी घेऊन, पाय धुवाले पाणी घेऊन ये.
हो हो.
अहो बसलीच आहे काय? आले ना पाहुणे, चाल ना बाहेर. हा, पाय धुवाले पाणी गिनी नाही द्या लागत काय? बसलीच आहे तू बी.
हो येऊनच राहिली, आता येतच होती मी.
चाल ना मग पटकन.
हो हो चला चला.
नमस्कार रामराव भाऊ. नमस्कार नमस्कार.
बाई मेघा, पाणी आण ना, पाय धुवाले पाणी घेऊन ये. पाहुणे आले, पाय धुवाले पाणी घेऊन ये.
हो आई, आली आली. साडी नाही घालू दे, आवाज देते. चाल बाप्पा पटकन जातो. घ्या मामाजी पाय धुवाले पाणी.
राहू दे ना बाई, पाणी गिनी कायले आणा लागते? एक तर थंडीचे दिवस चालू आहे, पाय धुवाले मन नाही होत. हो ना भाऊ, आता ह्या 2-4 दिवसापासून लयच थंडी पडून राहिली. हो, आमच्याकडे ह्या 2-4 दिवसापासून लयच थंडी लागून राहिली. आतापर्यंत गरमी होय आणि आता या 2-4 दिवसापासून रात्री तर लयच थंडी लागते. हो हो
धुवून घ्या ना भाऊ, पाय धुवून घ्या.
हो हो, धुतो धुतो. आण बाई मेघा, दे पाणी, धुतो पाय.
काकू तुम्ही धुवून घ्या ना पाय.
हो हो धुतो धुतो. वनिताबाई पाय धुवून घ्या आणि चला म्हटलं घरात. हो हो.
बाई मेघा, पाणी आणून दे प्याले अन नाश्ता घेऊन ये अन चाय ठेवजो मग मस्त नाश्ता झाल्यावर.
हो आई.
दादा, उषाबाईले काऊन नाही घेऊन आले संग? घेऊन येते.
चाल म्हणून मी सूरजच्या आईले घरीच आहे तर चाल बा, येऊ भेट घेऊन इनीबाईची. तर आता वनिताबाई आहे म्हणे संग, तर जा म्हणे तुम्ही, या म्हणे भेटून.
हा काय चांगलं केलं ना आले तर, याही लागते ना घुमत फिरत.
हो हो. कशी झाली मग भाऊ तुमची दिवाळी? मस्त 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 झाली ना दिवाळी, दिवाळी की मस्त झाली. हो काय, आमची दिवाळी चांगली झाली. मनोज आला होता दिवाळीले, तर तोही राहिला 10 दिवस अन गेला मग. हो, अभ्यासाच्या यानं जास्त थांबत नसन तोही.
नाही, आता त्याचा डिफॉर्म चालू आहे तर सुट्ट्या नाही राहत ना त्याला, प्रॅक्टिकल हे न ते काही ना काही चालूच राहते, त्याच्यानं जास्त काही थांबला नाही तो. आई म्हणे तिथंच जातो म्हणे, तिकडे अभ्यासही होते म्हणे. आणि घरी येते तर मग मित्र आहे, मग मोठी आई मोठे बाबा, गावातले लेकरं पाकरं, घरी आला म्हणजे दादा दादा लेकरही घुमत राहते ना त्याच्या मागं, तर अभ्यासच नाही होत म्हणे माया घरी आल्यावर. आणि माईकच्या मनोजले लेकरायची लय आवड आहे, लहान राहो शेंबडे सुमडे राहो लाडच करते, असा भेदभाव की नाही कर, त्याच्या अंगावरचीच झाले ना लेकरं. आला तो दिसलाच पाहिजे फक्त लेकरायले, लेकरं धावतच येते, दादा आला दादा आला. मग ह्या लेकरायले घेऊन जाईन, दुकानात काही घेऊन देईन, त्याच्यानं दादा दादाच करत राहते लेकरं.
तसंच पाहिजे ना मग, तसा स्वभाव पाहिजे. चांगला आहे ना मनोज.
हो हो.
बोला वनिताबाई, काय म्हणता? तुम्ही पाहूनपणा गेले तर पक्केच झाले आ, तुमच्या आतोभावाच्या घरी गेले तर.
हो ना वनिताबाई, आता महिनाक झाला ना तिकडेच आहे मी. डिलेवरी झाली माझ्या आतो भावाच्या पोरीची, तर तिथंच आहे मी. आता येईन पुढच्या महिन्यात घेईन.
तेच तर म्हटलं, गावात नाही दिसून राहिला तुम्ही, कुठं गेल्या कुठं गेल्या बा. मग माहीत झालं का तुम्ही तर माया इवईच्या गावाले जाऊन बसले.
जावा नाही लागत काय, जावंच लागते. आता आमची वडकी आतापासून आहे काय, आमची वडकी पहिलेपासूनच आहे.
हो ते तर आहे म्हणा. काय म्हणता मग वनिताबाई?
काही नाही, असं झालो आम्ही लग्नाच्या गोष्टी कराले. कसं काय म्हटलं, आता दिवाळी झाली, दसराही झाला, हा तर लग्नाची तारीख वारीख काढता का नाही काढत म्हटलं, का नवीन वर्षातच काढान मार्च एप्रिल महिन्यामध्ये?
करून घेऊ ना. तुम्ही काय म्हणता भाऊ, कधी काढता म्हणता लग्नाची तारीख? ह्याच महिन्यात का पुढच्या महिन्यात? पाहून घ्या रामराव भाऊ, मी तर कधी तयार आहे, तुम्ही म्हणान तेव्हा. तुम्ही आज म्हणान तर आज, उद्या म्हणान तर उद्या. पण हे आहे म्हटलं का तुम्ही माया म्हणण्यानुसार लग्न नका काढू, हा लग्नाची तारीख नका काढू. तुम्ही तुमचं बजेट पहा, सोयपाणी पहा, हाय नाही आहे त्या हिशोबानं काढू म्हटलं लग्नाची तारीख. आम्ही फक्त सहज मत घ्यायला आलो, तुम्ही काय म्हणता, कधी म्हणता, हे पुढच्या महिन्यात म्हणता का जानेवारी महिन्यात म्हणता का मार्च महिन्यात म्हणता, त्याच्यानं विचारपूस करून घ्या बा, भेट घेऊन घ्या. चांगलं झाले ना आले तर, विचारपूस करावंच लागते. आणि विचारपूस केल्यानं म्हणजे तुम्ही तयारीत राहता, आम्ही तयारीत राहतो.
नाही तर काय मग, लग्न काय करणंच आहे, आजही करणं आहे आणि उद्याही करणं आहे. हा आता दसराही झाला, दिवाळी झाली, तर काढून टाकू लग्नाची तारीख या 1-2 महिन्यात. नाही काय हो मेघाचे बाबा, काय म्हणता तुम्ही?
चांगलं आहे ना मग, ह्या 1-2 महिन्यात काढू तर. ह्या महिन्यात तर नाहीच जमत म्हणा, आता नोव्हेंबर महिन्यात तर गेल्यासारखाच आहे. हा आजची 10 तारीख आली, 5 दिवसानं 15 दिवस होते, म्हणजे अर्धा महिना असाच गेला समजा. तर ह्या महिन्यात तर लग्नाच्या तयारा वयारा हे ते लय करा लागते, तर ह्या महिन्यात तर नाही जमणार. नाही नाही, ह्या महिन्यात जमतच नाही ना. आता राहिलीच किती दिवस, हा 20 दिवसात काय करणार आहे आपण? हा पत्रिका छापणं आहे, वाटणं आहे, मग अजून बाकीच्या तयारा, कपडे लत्ते घेणं, शिवसाव करणं, हा 1-1.5 महिना तर टाईम पाहिजे ना. हो तर ह्या महिना थांबून जा, ह्या महिना होऊ द्या, पुढच्या महिन्यात पाहू मग.
पुढच्या महिन्यात?
हो पुढच्या महिन्यात, डिसेंबर महिन्यात. आजची 10 तारीख आहे, तर पुढच्या डिसेंबरच्या 10 तारखेला एक महिना होऊन जाते, तर तेवढ्यातच पाहून घेऊ मग. 10, 12, 13, 14, 15 तारखेपर्यंत काढून घेऊ लग्नाची तारीख. चालते ना, चालते ना, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. एक महिना भेटते, एका महिन्यात होऊन जाते म्हटलं. पत्रिकाही छापणं होते, वाटणंही होते, कपडे लत्तेही घेणं होते, शिवसावी करणं आहे आणि बाकीच्याही तयाऱ्या होऊन जाते एका महिन्यात. ठीक आहे ना, पुढच्या महिन्यात म्हणून राहिले तुम्ही 10 तारखेनंतर, तर एक तारीख सांगून दे आम्हाला कधी म्हणता तुम्ही, तर मग त्या हिशोबानं पत्रिका छापाले ठीक होईल. हो हो
रामराव भाऊ, तुम्ही घाई नका करू, आता आम्ही सहज आलो मत घेवाले. तुम्ही सांगा, आमच्या मतानं नका वागू तुम्ही बी, तुम्ही सांगा तुम्हाला लग्नाची तारीख कधी काढायची आहे तर.
हो, तुम्ही तुमचं मत सांगा, नाही तर मग आम्हालाच म्हणान का पोरवाले येते बान जबरदस्ती करते, असं नाही झालं पाहिजे. हा सहमतीनं, तुमच्याही सहमतीनं आमच्याही सहमतीनं, हा तेव्हाच काढा लागेल ना लग्नाची तारीख. नाही तर मग असं होईन का पोरवाले आले आणि लग्नाची तारीख काढली त्यानं आणि त्याच्याच मतानं चाललंय आणि त्याच्याच मतानं झालं, असं नाही पाहिजे. तुमची सहमत पाहिजे, हा तेव्हा काढू लग्नाची तारीख. नाही नाही, तसं नाही आहे भाऊ, तुमच्याबद्दल काही रागही नाही आहे ना लोभ आहे. हा आता म्हणा आपली गोष्ट तर चालूच होती, दिवाळी झाल्यावर लग्नाची तारीख घ्यायची आहे, काढायची आहे. आता माहीत मेघाची आई म्हणे दिवाळी झाल्यावर लग्नाची तारीख काढून घेऊ काढून घेऊ, तर मीच म्हणू इले का आता दिवाळी झाली थोडीशी थांबून जाय बा, वावराचे कामधंदे होऊ दे, गहू आहे हरभरा आहे, वावराची पेरणी होऊ दे म्हटलं, आणि मग पाहू. आता ह्या पुढच्या हप्त्यात मीच येणार होतो.
हो आता माहीत तर मेघाचेच बाबा येणार होते तुमच्या भेटीले, तर आज तुमचाच फोन आला आम्ही येऊन राहिलो म्हणून, तर चांगलं झालं ना आले तर. काही रागवाग नाही आहे ना काही जबरदस्ती आहे. आम्ही सहमत आहे ना, लग्नाची तारीख काढा, आम्ही सहमत आहे म्हटलं.
ठीक आहे ना.
बाई मेघा, नाश्ता लय झाला ना आम्हाला. हा एवढं मोठं द्या लागते काय? खाऊन घ्या ना काकू, मी न बनवला म्हटलं यावेळी दिवाळीचा फराळ, खाऊन सांगा बरं. हो काय, मग तर खाऊनच पाहा लागन पहिले.
वनिताबाई अन भाऊ, मी काय म्हणतो, जेवण करून जा नाही तर. हा लवकर स्वयंपाक बनणार लावतो मी मेघाले.
नाही नाही भाऊ, राहू द्या ना, स्वयंपाक नका बनवायला लावू. आता फराळाचंच तर एवढं मोठं दिलं, हा आता खाणं नाही होणार हेच तर.
नाही तर काय मग, राहू द्या, काही बनवा नाही लागत.
बनवायला लावतो म्हटलं, स्वयंपाक बनवायला काय टाइम लागते काय? अर्ध्या घंट्यात तर बनवते मेघा स्वयंपाक. नाही नाही, राहू द्या, जेवण करूनच आलो आम्ही, आता त्रास नका देऊ पोरीले. आता नाश्ता करून राहिलो ना आम्ही, चाय बनवायला लावा, चाय घेऊन घे. बरं बाई मेघा, चाय बनवजो.
हो बाबा, बस ना मेघा, बस ना. बनवजो आरामात चहा बनवजो, आता नाश्ता करतो आम्ही, मग बनवजो आरामात, बस ना. हा ये तूही बस, तूही गोष्टी सांग. <laughs> नाही काकू, करा ना तुम्ही गोष्टी, मी बनवतो ना चहा. ये ये, काही शर्मा नाही लागत, तुझ्याबद्दलच गोष्टी चालू आहे, तुझ्या लग्नाच्याच गोष्टी चालू आहे, तुले तर माहीत पाहिजे. हा ये म्हटलं, बस इथं बस ना मेघा, बस बस, काही नाही होत, बस.
चिवडा मस्त बनला.
हो मेघानच बनवला ना चिवडा, लाडू, अनारसे मेघानच बनवले.
हा काय नाश्ता गिस्ता मस्त बनवते.
बाई मेघा, तुझ्या लग्नाची तारीख काढायला आलो आम्ही, पुढच्या महिन्यात म्हणून राहिले तुझे बाबा. हा डिसेंबर महिन्यात म्हणते, 10 तारखेनंतर. काय म्हणतं तू? काही नाही काकू, आता बाबाच्या मतानं, बाबा जेव्हा म्हणन तेव्हा, मी तर तयारच आहे. पहा रामराव भाऊ, तुमच्या मतानं म्हणते, तुम्ही म्हणान तेव्हा म्हणते.
हो तर तारीख ठरवली असती तर चांगलं झालं असतं. हो हो, तारीख 10च्या नंतरच पाहू ना, 10च्या नंतर. ठीक आहे ना, पहिले नाश्ता करून घ्या, मग बोलणं होते आरामात. हो हो, आता नाश्ता करून घ्या, चहा घेऊन घ्या, मग बोलू.
काकू, अ काकू, शांता काकू, काकू, अ काकू, वहिनी. या ना प्रीतीताई, बसा. वहिनी कुठं गेला म्हटलं काकू, घरी आहे का नाही आहे? हाय ना आई, घरीच आहे. आई संग काम आहे काय तुम्हाला? काम नाही आहे, काल लताबाई भेटली मले तर सांगत होती म्हणे शांता काकूले बरं नाही वाटून राहिलं म्हणे, तर रुमाल गिमाल बांधून बसली होती म्हणे, काल गेली होती मी तर. तर चला म्हटलं या शांता काकूले भेटून, तशीच आली मी भेटाले. हा काय, हाय ना बेडरूम मध्ये आहे, लोटलाय आई. हा काय बेडरूम मध्ये आहे, तर झोपली असेल मग काकू, झोपू द्या मग, झोपल्या आहे तर संध्याकाळी. 2 मिनिट थांबा, पाहून येतो मी, झोपल्या आहे का जागे आहे तर. झोपल्या असन तर झोपू देतो मग, मग काही उठवत नाही. बरं तसं करा मग, पाहून या. आई झोपल्या काय आई?
नाही हो, लोटली आहे ना, बोल ना काय म्हणता.
काही नाही, प्रीतीताई आली भेटाले, तर काकू झोपल्या आहे का जागे आहे तर पाहून या म्हणते, झोपल्या असन तर उठू नका अशी म्हणून राहिली प्रीतीताई, तर पावाले आली मी.
पाठव ना मग इकडे, इकडेच पाठवून दे.
हो. प्रीतीताई बोलावून राहिल्या तुम्हाला आई, जाग्याच आहे, लोटल्या आहे. बरं भेटून घेतो मग. तुम्ही काय करून राहिले काम? नाही आता कुठं दुपारी काम काम गिम झाले तर मी आराम करत राहतो मग. हो बरं करा मग, तुम्ही आराम करा, मी जात आता शांता काकूच्या रूम मध्ये. पाणी गिनी पेता? नाही, तहान घेऊन तर नाही लागली, आता हिवाळ्याचे दिवस आहे, थंडीचे दिवस आहे, तर तहान घेऊन तर नाही लागत. लागन तर घेऊन घेईन मी, काही नवाळा आहे काय माझ्यासाठी घर? हा घेऊन घेईन म्हटलं, मला किचनही माहित आहे, संडास बाथरूमही माहित आहे, हा सगळं काय माहित आहे म्हटलं मला ह्या घरचं काय कुठं आहे तर. <laughs> हा काय ठीक आहे, काही लागन तर सांगा मग, आवाज दे जा. हो हो.
बापरे, शांता काकू आराम चालू आहे?
हो हो, लोटली आहे आता काय करा, बसू बसू बी म्हटलं थंडीचे दिवस आहे तर अंगावर घेऊन लोटून राह. बस ना.
कशी आहे शांता काकू तुमची तब्येत आता?
तब्येत काय बरी आहे ना आता. मी काल घेऊन गेलते संध्याकाळी काकाजी दवाखान्यात, चालणं चालणं गेली तर इंजेक्शन घेतलं एक, दवाई गोळ्या, तर आज आराम आहे. आज बरं वाटून राहिलं मले. तरी म्हणा थोडं थोडंच आहे डोक्यात, डोकं घुमल्यासारखं लागते, पण बरं आहे आता कालच्यापेक्षा.
हो का, त्याच्यानं म्हटलं चाल गड्या शांता काकूले भेट देऊनच द्या, कशी आहे तब्येत, काय आहे, जास्त झाल्या का सिरियस आहे का कोम्यात जाऊन राहिले, पाहून घ्या म्हटलं तुम्हाला.
<laughs> तर मला काय कोम्यात पाठवायचा विचार चालू आहे काय? हा प्रीती, कोम्यात पाठवतं काय मले?
नाही नाही, कोम्यात गिम्यात नाही पाठवत बापा. हा तुम्ही कोम्यात चालले जाण तर आमचं काय होईल मग इकडे? <laughs> गंमत करून राहिली हा, नाही तर तुम्ही सिरियसच घ्यान बा. हा मजाक करून राहिली मी.
हो हो, मला समजते तू मजाक करून राहिली म्हणून. मी काय खरं खरं थोडी मानून राहिली. हा मजाकच करून राहिली ना तू बी.
जेवण की केलं तुम्ही आज का बस नाश्त्यावरच भागून राहिले?
जेवली हो, जेवली ना. बबितानं खिचडी बनवली माझ्यासाठी. आई खाऊन घ्या, थोडंसं तरी खाऊन घ्या, आणून देते मले. हे खाता काय आई, ते खाता काय आई. हा करते गिरते म्हणा, तापा जरात विचारपूस करते, बनवूनही देते, बनवूनही चारते.
हो ना, चांगली आहे ना मग, चांगली आहे म्हटलं वहिनी.
असं काम नाही आहे बबिताचं, कमी झोपली आहे तू झोपूनच नाही राहू देत मले. उठवते, आई थोडेसे घुमा, बसा, बाहेर फिरा, चांगलं वाटन म्हणते तुम्हाला, झोपल्या झोपल्या राहान तर अजून तुमचं डोकं दुखन. सांगते मले चांगल्यानं समजावून.
हो, बिमार माणसाले थोडंसं घुमतं फिरतच राहायला लागते ना, नाही तर झोपू झोपू मग आणखी मरीज सारखं वाटते ते, आणखी सिरियस वाटते. त्याच्यानं बिमार राहो काही राहो, नो टेन्शन राहावं लागते. टेन्शन सोडून द्या आणि मस्त राहतो. दोन दिवसाची म्हणतो मी बी, 8 दिवसाची बिमारी 2 दिवसात गायब होते. काही बिमारीचं टेन्शन नाही घ्या लागत. ताप जर राहो काही राहो, हसते खेळते राहो, हा असाच ताप गायब होते, माहिती नाही होत.
हो ते तर आहे. आज घरीच आहे तू?
हो बा, आज घरीच आहे. आज काही कामाला गेली नाही मी. रोज रोज कामाला जाऊ जाऊ थकून जातो ना, त्याच्यानं म्हटलं एक दिवस सुट्टी घेऊन घ्या, त्याच्यानं आज घरीच आहे. मग आज आराम करतो, उद्यापासून जा लागन कामाले, कापूस वेचाले.
हा काय चांगलं आहे ना. हो हो, सुट्टी घ्या लागते ना, घ्या लागते, नाही तर काय मग.
नाही तर काय मग काकू, रोज जा सकाळी उठल्याबरोबर जा कामाले, हा घाई घाईनं कामं करा, कामाले जा, आणि तिकून या तर दिवस डुबून जाते, 6 नाही वाजत अंधारून जाते. आणि घरी असे कामं पडले आहे माझ्या घरी का काही विचारू नका. लेकरायचे कामं, घर कसं काय कसं, सकाळी सकाळी पोछा लावाली मन नाही होत. हा एखाद्या दिवशी लावतो मी आणि दोन दिवस लावतही नाही.
हॅलो.
हा बोल ना सूरज, बोल बोल. लय दिवसाबाद आली बा आठवण. हा एकदम दिवाळीच्या बाद, दिवाळीला फोन लावला होता तेव्हापासून आत्ता लावला.
हो मी तर लावतो प्रीतीताई, तुम्हीच तर नाही लावत मले.
हा काय कामाला जातो रे, त्याच्याने टाइम नाही भेटत. आज घरीच आहे.
हाव काय लावत जा ना तरी, संध्याकाळी तर राहते टाईम कामावून आल्यावर. हा जेवण खावण करून लावा मस्त 8-9 वाजता.
हा थकून जातो तर मन नाही होत मग फोन लावाले. तू लावत जा ना. हा तू लावत जा आठवणीनं.
हो मी तर लावतोच.
हा, कसा काय फोन केला मग आज?
आज काही नाही, एक गुड न्यूज द्यायची होती त्याच्यानं लावला फोन.
गुड न्यूज? आता कोणती गुड न्यूज आहे बा? हा कुठं घुमाले फिरायला चालला काय मले घेऊन?
<laughs> नाही नाही, घुमा फिरायला नाही जावाचं आहे. आज बाबा गेले म्हटलं लग्नाची तारीख काढाले.
काय बोलतो, खरंच का मजाक करून राहिला तू माझ्या संग? हा मजाक गिजाक नको करू बा.
नाही नाही प्रीतीताई, मजाक नाही करून राहिलो मी, खरंच सांगतो. बाबा गेले लग्नाची तारीख काढाले, आता तिथंच आहे ना पोरीच्या घरी.
हा काय तर काढली काय मग लग्नाची तारीख?
तारीख आता माहीत नाही कधीची काढली तर. आता बाबाले फोन नाही लावला, संध्याकाळी बाबा येईन तर विचारून घेईन मी. बाबा आल्यावरच फोन लावून विचारणं चांगलं नाही वाटत, नाही तर मग म्हणून का सूरजलीच घाई आहे काय लग्नाची. आता बाबा तिथंच बसले असन ना, आता सगळेच असन, म्हणून म्हटलं सध्याच फोन काही लावत नाही, घरी आल्यावर सांगतेस मग बाबा.
हो चांगली गोष्ट आहे ना मग, काढन ना आता ह्या 1-2 महिन्यात.
माहीत नाही ना प्रीतीताई, आता ह्या 1-2 महिन्यात काढते का आता नवीन वर्षातच काढते तिकडे मार्च एप्रिल महिन्यामध्ये. मागं म्हणत होते म्हणा पोरीची कडले दिवाळी झाल्यावर भाऊ, दिवाळी झाल्यावर पाहू, तर त्याचा फोनही नाही आला आणि तेही नाही आले भेटाले. तर बाबाचं असं म्हणणं पडलं का आज घरीच आहे म्हणे, तर येतो म्हणे भेटून, त्याचे मतं वतं घेऊन काय म्हणते काय नाही.
हा काय काढन मग दिवाळी झाल्यावर म्हणे तर काढन असन मग ह्या डिसेंबर जानेवारीत.
हो डिसेंबर जानेवारीत, आता ह्या महिन्यात तर गेलाच, माहीतच पडते ना आता बाबा आल्यावर सांगतोच मी, पण सांगून द्या म्हटलं ताईले, हा माहीत तर पाहिजे ना.
हो ना, मला तर माहित पाहिजे तुझं लग्न कधी काढते काय काढते. हा तारीख काढली नाही काढली मग मी तशी तयारीत नाही राहणार काय? हा तुझ्या लग्नाला येईन तर साडी घेऊन देजो मला महागाची चांगली, हा तुझ्या लग्नात घालाले.
काय प्रीती ताई, तू म्हणशील तेव्हाच घेऊन देईन काय मी? हा घेऊन नसते दिले का नाही तर कपडे तुले, तुया लेकरायले, भाऊजीले, हा घेऊन नसते दिले काय? नाही तू म्हणशील तरीच आम्ही घेऊनच देणार आहो.
हा काय नाही, पण तरी सांगून देतो ना का मला महागाची साडी पाहिजे आणि चांगली साडी पाहिजे 3 एक हजारापर्यंत, 3-4 हजारापर्यंत.
ठीक आहे ना, 5000ची साडी घेजो. हा एकच बहीण आहे मले, 5000ची घेऊन देईन मी.
अरे वा रे वा, असा राहते भाऊ. हा मांग पुढे विचार नाही करत, चांगला आहे ना माझा भाऊ सूरज भाऊ. चल मग सूरज, संध्याकाळी लावजो म्हटलं मला फोन. हा बाबा संग बोलणं झाल्यावर सांगजो मला कधीचं काय लग्न काढलं तर.
ठीक आहे ना ताई.
हो हो ठीक आहे, सध्या मी काकूच्या घरी बसले म्हणून म्हणून राहिले, नाही तर मग म्हणजे का ताईले फोन लावा तर ताई फोन काटते.
नाही नाही तसं नाही म्हणत मी, ठीक आहे ना, लावून मी 8 वाजता.
बरं ठीक आहे, ठेव मग फोन.
हो हो ठीक आहे.
काय म्हणते प्रीती सूरज?
आज गेले म्हणते माई मामाजी लग्नाची तारीख काढाले.
हा काय चांगलं आहे ना.
हो लग्नाची तारीख काढल्यावर जाऊ मग. हा मस्त लग्नात नाचाले चाल जा ना तुम्ही बी.
हो हो, काहून नाही येणार? हा, येईन ना, मी बी येईन ना.
सगळेच घेऊन जाईन मी त्याच्या लग्नात, स्पेशल गाडीच करायला लावतो ना त्याले. हा, आणि पत्रिका छापल्यावर त्याले म्हणून तू इथं ये माझ्या गावाले, आणि प्रत्येकाच्या घरी घेऊन जाईन का पत्रिका दे आणि म्हण का लग्नाला ये जा, लग्नाला ये जा, त्याले घेऊन येईन मी पत्रिका देवाले. आणि मग तुम्हाला सगळ्याला येवाच लागन.
हो हो, येईन ना, येईन ना. चांगलं झालं ना जोडून गेलं लग्न तर.
हो काकू, चांगलं नाही तर काय मग, चांगलं झालं लग्न जुळलं तर घरी सून येऊन जाईन. हा, मग आत्याला चांगलं वाटत. करा मग काकू आराम.
चालली काय? थांब ना, मी बबिताले चहा बनवायला लावतो. बबिता, चहा बनव बरं, चहा बनव.
हो आहे.
बस आता आली तर. हा, आता कामाले तर नाही गेली तू आज, बस थोडीशी चहा घे, नाश्ता कर, जेवण करायचं असेल तर जेवण कर आणि मग जाय.
ठीक आहे ना.
काय म्हणता मग रामराव भाऊ, कोणती तारीख म्हणून राहिले तुम्ही?
15 तारीख, 15 तारीख ठीक आहे. 15 डिसेंबर. हो, 15 डिसेंबर चालते ना, चालते चालते. एक महिना आहे, एका महिन्यात आरामात होते तयाऱ्या वयाऱ्या. तर फायनल मग, फायनल करायची 15 डिसेंबर. हो हो, फायनल करून टाका 15 तारीख, 15 डिसेंबरले. आणि पत्रिका वत्रिकाही छापाची असेल तर छापून घ्या. हो हो, पत्रिका तर पहिले छापा लागन आता, पत्रिकाच राहते ना मेन. 8-15 दिवस तर पत्रिका वाटण्यातच जाते, अर्धा महिना. हो, त्याच्यानं म्हटलं पहिले पत्रिका छापा लागन, तर 15 तारीख फायनल करून घेऊ. आणि हळदीचा दिवस 14 तारीख. हो, 14ले हळद आणि 15ले लग्न.
जमलं मग, झालं फायनल. करा मग भाऊ म्हटलं आता लग्नाची तयारी, लवकर लवकर कामं धंदे चालू.
हो, तयारी नाही तर काय मग, उद्यापासून तयारी चालू करून देतो मग मी. हो, आम्हाला लागा लागन ना आता लग्नाच्या तयारीले. हो हो.
बाई मेघा, आता जास्त दिवस नाही आहे म्हटलं तू इथं. हा, एक महिना, एका महिन्याबाद बिदाई अन मग सासूरवाडी, मग सासूरवाडीतच राह नाही तुले. हो काकू, येत जाईन ना काकू मी आई बाबाच्या भेटीले, येत नाही जाणार काय? हो बाई, येशील ना, येशील. पहा मग मित्रांनो, काढली बा लग्नाची तारीख 15 डिसेंबर. तर तुम्हाला पण यायचं आहे मेघा आणि सूरजच्या लग्नाला. ये जा मग हा, 14 आणि 15 तारखेला आणि 16 तारखेचं रिसेप्शन. या मग हा, 14 डिसेंबर, 15 डिसेंबर आणि 16 डिसेंबरला. आणखी एक गुड न्यूज आहे तुमच्यासाठी, माझे 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झालेले आहे. तर मी तुमच्या सगळ्याचे मनापासून खूप खूप आभार मानते. असेच प्रेम करा, असेच सपोर्ट करा. धन्यवाद.